हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Shot. Shot हा शूटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. शॉटचा मराठीत अर्थ बंदुकीचा बार, बंदुकीच्या बाराचा आवाज, गोळी, सर्रा, गोळी मारणारा, टोमणा, औषधाचे किंवा मादक द्रव्याचे इंजेक्शन, गोळी झाडणे, कोणतेही हत्यार फेकणे, जोरात ढकलणे किंवा फेकणे, अंकुर फुटणे चे चित्रीकरण करणे, ठणका मारणे, शिणका मारणे, उसळणे, जरकन हलविणे, भरधाव वेगाने जाणे, भरकन जाणे किंवा एकदम चढणे किंवा वाढणे होत आहे. शॉटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was shot by a lone gunman. दुसरा वाक्य आहे, The film was shot on location in Ladakh. तिसरा वाक्य आहे, Airfares have shot up by twenty percent. चौथा वाक्य आहे, He shot an arrow from his bow.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.